हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. सगळेजणी कशा आहेत? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी खुसखुशीत पालकपुरी. बघू शकता किती छान अशी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी मी एक पालक घेतलेले, पालकाची जुडी. बघू शकता किती छान असा पालक भेटलेला आहे. आणि आता पावसाळ्यात खूप छान पालक मिळतो. त्याला थोडंसं बॉईल करून घ्यायचं आपल्याला, हलकंसं. जास्त बॉईल करायचं नाही, 10-15 मिनटं असं नाही करायचं. असे नॉर्मल 2-3 उकड्या आल्या ना की लगेच बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता असं 2-3 मिनटंच मी उकडून घेतलेलं आहे, त्याला लगेच बंद केलं आहे. गरम पाण्यात टाकलं ना की लगेच उकड्या येतात. आणि त्याला चाळून घेतलेलं आहे, म्हणजे त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण काय आहे आता खूप बॅक्टेरिया वगैरे असते, तर उकळलेल्या पाण्यात सगळं बॅक्टेरिया वगैरे निघून जातो. धूळ माती वगैरे पालकमध्ये असेल, धुतलेला होतं मी तसा वॉश करून घेतलेला, तरी पण एक वेळेस आपण काय करायचं, गरम पालकवर तुम्ही इथं थंडगार पाणी टाकायचं. त्यानं काय होणार, जेव्हा आपण पालकाची प्युरी बनवणार ना तर त्याचा कलर चेंज नाही होणार. हे मी थंड पाणी घेतलेलं आहे मटक्यातलं, तुम्ही फ्रीजमधलं पण वापरू शकता. मटक्यात पण आता गार पाणी होते, त्याच्यामुळे फ्रीजची काही गरज पडणार नाही. बघू शकता किती छान असा ग्रीन झालेला आहे. आणि याला थोडं थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घातलेलं आहे. आणि त्याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता मिरच्यांची क्वांटिटी, आणि थोडं आल्याचं तुकडं, अद्रक आपलं, आणि त्याची प्युरी बनवून घेते. प्युरी छान अशी बनवून घेतलेली आहे. आणि मीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ याच्यात ज्वारी वगैरे ते पण ॲड करू शकता. रवा घेतलेला आहे 1 वाटी छोटी, तीळ घेतलेलं आहे, परत जिरं लागे ओवा घेतलेला आहे, हळद आणि गरम मसाला. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आधीच मी चाळून घेतलेलं होतं. त्याच्यात रवा ॲड करूया. रवा एवढ्यासाठी की छान अशा खुसखुशीत पुऱ्या होतात, कुरकुरीत, आणि खूप वेळ लोक असे मस्त कडक राहतात, त्या सॉफ्ट होत नाही, तशा तेलकट ऑइली ऑइली होत नाहीत. तर सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. 2 चम्मच तीळ घेतलेले ते मी आपले छोट्या, अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच ओवा आणि थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला. त्याच्यात आता छान हे मिक्स करून घेऊया. त्याच्यात तुम्ही सोडा पण वापरू शकता, एकदम थोडासा वापरायचा असतो, पण मी सोडा काही टाकला नाही. बघू शकता आता थोडंसं मीठ घेऊया आपण चवीनुसार आणि आता प्युरी ॲड करूया. याच्यात वरून कुठलंही पाणी आपल्याला ॲड करायचं नाही आहे. जी प्युरी आहे ना तेच प्युरी आपलं पीठ म्हणून 1 वाटी प्युरीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी रवा छान असं मिक्स होऊन जाते. बघू शकता मी तुम्हाला मिक्स पण करून दाखवते तेवढ्यासाठी, मी कुठल्याच प्रकारचं असं पाणी वगैरे ॲड केलेलं नाही आहे म्हणून. बघा किती छान असं हळूहळू मिक्स करत राहायचं. त्या बघा किती छान, पाण्याची पण गरज लागत नाही.
आणि बघा की छान असं तेल लावून ठेवलेलं आहे त्याला. आणि 10 मिनटं आता आपण याला रेस्ट करायला ठेवू. 10 मिनटं याच्यासाठी की जे हे टाकलेलं आहे रवा तो छान भिजणार. बघा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. मी हे सगळ्या पुऱ्या तुम्हाला तळून दाखवते. एक पण पुरी अशी नाही की जे टम्म अशी फुगली नाही. किती छान अशा टम्म फुगलेल्या आहेत बघा. आणि पुऱ्या थोड्या मी जाणून हे होऊ दिल्या, थोड्याशा जळू दिल्या, म्हणजे लाल लाल दिसत असतील तुम्हाला, कारण मुलांना आहे ना असं कुरकुरीतच खायला आवडते. अशी हिरवी हिरवी पुरी दिली असती ना तर त्यांनी खाल्ली नसती. आणि पुरी आहे ना म्हणजे फुगलेली आहे ना, अशी पाणीपुरी कशी फुगलेली राहते तशी फुगलेली राहते. जोपर्यंत आपण प्रेस करत नाही तोपर्यंत ते खाली दबणार नाही. बघा किती छान अशा कुरकुरीत अशा पुऱ्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही हे कशासोबत बी सर्व करू शकता, जसं श्रीखंड झालं, दही झालं, परत आपली खीर झाली दुधाची, गोड दूध वगैरे याच्यासोबत पण छान लागतात हे. आणि मी बटाट्याच्या भाजीसोबत दिलेल्या आहे मुलांना टिफिनमध्ये. मुलं तसं काही पालक वगैरे खात नाहीत, पालकाची सुकी भाजी जरी केली ना तरी मुलं खात नाहीत. अशा पुऱ्या वगैरे करून दिल्या ना तर मुलं खूप आवडीने खातात आणि परत परत मागतात, परत परत सांगतात आपल्याला, मम्मी पुऱ्या कर, पुऱ्या कर. तर बघू शकता मी इथं सगळ्या पुऱ्या तुम्हाला तळून दाखवल्या जेवढ्या लाटलेल्या होत्या आणि खूप छान अशा कुरकुरीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि बघा मी बटाट्याच्या भाजीसंग सर्व केल्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.